ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आणि आता आपल्या सोबत आहेत chef tushaar. हाय तुषार.
हाय धनश्री. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आता आम्ही किवी मॉकटेल नावाची एक मस्त रेसिपी बघितली आहे.
वाव,
हा, तर आता तू आम्हाला काय इंटरेस्टिंग दाखवणार आहेस? आम्हाला सगळ्यांनाच खूप उत्सुकता लागून राहिली आहे.
किवी मॉकटेल म्हटलं की आपल्याला खूप तोंडाला पाणी सुटतं की अरे यार मॉकटेल. पण मॉकटेल म्हटलं की काहीतरी स्टार्टर किंवा एक ब्रंच म्हणतो ना, तसं तर पाहिजेच ना.
हम्म हम्म हम्म
तर मग त्याच्याशीच निगडीत आजची एक रेसिपी आहे ज्याचं नाव आहे potato corn rolls.
वा वा वा. ओहो, potato corn roll.
हो,
वाव, हे पण खूप इंटरेस्टिंग आहे. <laughs> आम्ही पटकन तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: उकडलेल्या बटाट्याच्या स्लाइस तीन बटाटे, कॉर्नची सुकी भरड एक बाऊल, एक बाऊल गव्हाचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ, पाव चमचा ओवा, मीठ आणि कोथिंबीर असं मिश्रण एक बाऊल, बारीक चिरलेले मोठे कांदे दोन, बारीक चिरलेला मोठा टोमॅटो एक, बारीक चिरलेल्या मिरच्या दोन ते तीन, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, बटर आवश्यकतेप्रमाणे, चाट मसाला आवडीप्रमाणे आणि मीठ.
साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल, आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. तुषार, काय करायचं पहिल्यांदा?
प्रथम आपण धनश्री बटाटे घेतलेले आहेत. तीन बटाटे घेतले होते मी, ते उकडवून घेतलेत.
हम्म ओके,
सालं काढून आपण फक्त ते कापून घेतलेले आहेत, त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत, पातळ स्लाइस केले आहेत.
बर. अच्छा, पातळ त्याच्या स्लाइस कर.
कॉर्नची भरड करून घेतलेली आहे, पाणी न घालता व्यवस्थित सुकी करून घेतली आहे.
बर, ओके ओके. पण ते सुद्धा तू उकडून वगैरे घेतलंस का?
नाही नाही, फक्त नॉर्मल.
नॉर्मल.
कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटो.
बर
आपण मिश्रण जे स्टफिंगसाठी आहे ते करून घेऊया.
बर. पॅन लागेल तुला?
हो, आणि ही भाजी आपण बटरवरती करणार आहोत.
ओ,
लाईक चमचा दे. पुन्हा एकदा ह्याच्यात पौष्टिक तर आहेच, कारण आपण प्रत्येक रेसिपी जेव्हा दाखवतो तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी पौष्टिक असणं हे आत्ताची काळाची गरज आहे आणि ते आपण दाखवतोच आहोत.
गरज आहे.
तर ते पौष्टिक काय आहे ते आपल्याला नंतर कळेलच. आपण बटर चांगलं तापवून घेतलेलं आहे.
ओके.
मला एक चमचा दे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची, दोन ते तीन मिरच्या आपण घेतलेल्या आहेत.
हम्म बर,
त्याच्यामध्ये कढीपत्ता एक दहा बारा पानं मस्तपैकी घालून घ्यायची आहेत व्यवस्थित.
ओके, बर.
बटर घालशील थोडंसं.
ऑफकोर्स तू म्हणशील तेवढं बटर घालायला मी तयार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
<laughs>
बस.
येस, व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक बाउल कांदा बारीक चिरलेला.
ओके,
आपण दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेतलेत, तर सगळे घ्यायचे आहेत आपल्याला.
बर.
त्याच्यामध्ये टोमॅटो, एक मोठा टोमॅटो आपण चिरून घेतलाय, तोही त्याच्यामध्ये ॲड कर. बस. आता ह्याच्यामध्ये कॉर्नची भरड,
ओके
पूर्ण पाणी ड्रेन करून मगच आपण कॉर्न त्याच्यामध्ये भरड करून घ्यायची आहे.
ओके.
परफेक्ट. कॉर्न आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलं या मिश्रणामध्ये. लगेच आता आपल्याला त्याच्यामध्ये जे बटाटे आपण कापून घेतलेले आहेत ते ॲड कर.
हम्म स्लाइस.
हो, स्लाइस. मगाशी म्हटलं आपण बटाटे उकडवून घेतले होते, एक दोन ते तीन बटाटे, म्हणजे मी हे तीन बटाटे घेतलेले आहेत.
हो, छोटे छोटे बटाटे असतील ना ते?
हो, व्यवस्थित उकडवून घेतले होते, सालं काढून आपण त्याचे स्लाइस करून घेतलेत.
अच्छा,
पुन्हा हे फक्त परतायचे आहेत, तर फक्त आपल्याला थोडा वेळ तर लागेलच, पण आपण त्याच्यामध्ये फक्त मीठ घालूया आणि मग एक पाच मिनिटं आपल्याला वेळ आहेच.
ओके ओके
फक्त आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया आणि फक्त एक टॉस करून घ्यायला आपल्याला एक पाच मिनिटं लागतील.
ओके. हे मिश्रण आम्ही जरा एकजीव करून घेतो, तोपर्यंत छोटासा ब्रेक घ्या, कुठे जाऊ नका, पाहत राहा sugran. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. ही भाजी टॉस करून झालेली आहे.
हो, व्यवस्थित.
आता पुढे काय करणार आहोत आपण?
आपण बाउलमध्ये ही भाजी पहिले काढून घेऊया. आता गॅस बंद करून
बटरमुळे एक मस्त सुगंध येतो ना?
वेगळा येतो, एक मिरचीचा ठसकाही लागतो आणि भाजी मस्तच होते. म्हणजे नुसती खायला देखील मजेशीर आहे ही भाजी, पण रोल्समध्ये वेगळा प्रकार आहे.
हो, अगदीच.
बाजूला ठेवून देऊया आपण, थोडीशी ती थंड होईल भाजी.
बर,
आता पोलपाट घे, तवा, आपण तवा तापत ठेवूया.
येस.
तर हे जे आपण मिश्रण करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक बाउल गव्हाचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ आणि आपण हे मिश्रण तयार करताना त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर असं हे मिश्रण तयार करून घेतलं होतं, कारण ते सेट व्हायला थोडासा वेळ लागतो.
बर बर. हम्म. वा वा. ओके. बर.
आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित करताना आपण थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण ह्याच्या पोळ्या थापणार आहोत तेव्हा व्यवस्थित मऊसूत होतील.
मौसूतही होतील.
हे मिश्रण आपल्याला त्यात स्टफ करायचं ना?
स्टफ म्हणजे तुला कळेलच, म्हणजे तुला माहिती आहे का नेहमी आत्ता हल्लीचं एक फॅड झालंय फ्रँकी, तोच एक प्रकार आहे, पण आपण त्याचे
फ्रँकी, हो, साधारण तो प्रकार आहे. ओके, म्हणजे ही प्रॉपर फ्रँकी पण नाही.
नाही आहे. थोडंसं गव्हाचं पीठ,
हम्म.
थोडासा तेलाचा हातही लावायचा आहे.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा पीठ, कुठेही आपण जेव्हा लाटतो तेव्हा पुन्हा एकदा ते चिटकायला नको.
हम्म. अच्छा.
तवा चांगला तापलेला आहे. बटर, गॅस मोठा करूया, मगाशी मी बारीक ठेवला होता,
हम्म. नॉर्मल पोळ्या सुद्धा किंवा चपात्या आपण ज्या करतो त्या सुद्धा बटरमध्ये जर केल्या तर छान लागत असतील नाही का?
त्याला एक फ्लेवर वेगळा येतो नक्कीच.
हम्म.
थोडंसं बटर,
बर. छान दोन्ही बाजूला मस्तपैकी बटर लागलं पाहिजे.
बटर लागलं पाहिजे व्यवस्थित. अशा खरपूस अशा त्या पोळ्या होतात.
<laughs> ही पोळी थोडीशी अशी कडक भाजून घ्यायची वगैरे असं काही आहे का?
कडक झाली पाहिजे, कडक झाली पाहिजे, थोडी कडक झाली पाहिजे.
बरोबर. हम्म.
एक प्लेट घे, गॅस बंद करूया, पोळी काढून घेऊया.
ओके.
आणि आता आपण हा एक रोल जो आहे तो आपण करून घ्यायचा आहे.
वा वा वा.
मिश्रण, कॉर्न आणि बटाट्याची जी भाजी करून घेतली होती आपण, ती आपण फक्त बरोबर मध्ये व्यवस्थित सेट करून घेणार आहोत.
हम्म. ओ,
आता ह्याच्यामध्ये चाट मसाला
हम्म.
फक्त स्प्रिंकल करायचा आहे, वरनं आपण भुरभुरायचा आहे. त्याचा एक स्वादच वेगळा येतो आणि मुलांना हवे असा, आत्ता कोणत्याही पिढीला हवे असा चाट मसाला, कारण चाट म्हटलं की आपण यम्मी असं करतो.
येस, खरंच.
आणि आता हा रोल व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे.
इनफॅक्ट बटाटा आणि मका आपण जो वापरलाय त्याच्याऐवजी तुम्ही आणखी दुसरं तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्याचं मिश्रण करून सुद्धा तुम्ही रोल करू शकता, नाही का?
हो, आवडतात त्या तुम्ही व्यवस्थित. हो, आणि अशा प्रकारे आपला हा रोल तयार झालाय.
वा,
आपण असे रोल्स करून घेऊया.
ओके. आम्ही असे आणखी थोडेसे रोल्स करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: उकडलेल्या बटाट्याच्या स्लाइस तीन बटाटे, कॉर्नची सुकी भरड एक बाऊल, एक बाऊल गव्हाचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ, पाव चमचा ओवा, मीठ आणि कोथिंबीर असं मिश्रण एक बाऊल, बारीक चिरलेले मोठे कांदे दोन, बारीक चिरलेला मोठा टोमॅटो एक, बारीक चिरलेल्या मिरच्या दोन ते तीन, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, बटर आवश्यकतेप्रमाणे, चाट मसाला आवडीप्रमाणे आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये बटर गरम करून त्यात बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कॉर्नची भरड घालून परतून चांगलं एकजीव करा. नंतर त्यात उकडलेल्या बटाट्याच्या पातळ स्लाइस आणि मीठ घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. तयार भाजी बाउलमध्ये काढा. आता एक बाउल गव्हाचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ, पाव चमचा ओवा, मीठ आणि कोथिंबीर घालून तयार केलेल्या मिश्रणाच्या पोळ्या लाटा आणि गरम तव्यावर बटर घेऊन त्यात चांगल्या खरपूस भाजून घ्या. नंतर प्लेटमध्ये पोळ्या काढून तयार भाजी पोळीच्या मधोमध सेट करा आणि त्यावर चाट मसाला भुरभुरा. तयार पोळी आणि भाजीचे रोल करा. अशा प्रकारे potato corn roll तयार.
Potato corn rolls तयार आहेत आणि इतके सुंदर दिसत आहेत की मी आता पटकन टेस्ट करते ते.
नक्कीच.
हम्म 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 वा वा वा, मस्त मस्त मस्त. ऍक्च्युली काय झालं माहितीये का, ज्या मुलांना, लहान मुलांना पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, इनफॅक्ट आपल्यालाही कधीतरी कंटाळा येतो रे, रोज तेच तेच काय, तर तेव्हा हा एक इतकं सुंदर ऑप्शन्स तू आपल्या सुगरणींना दिलेला आहेस, तो त्यांच्याकडून आणि माझ्याकडून सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा तुझं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप thank you इतकी छान रेसिपी आम्हाला दाखवल्याबद्दल.
हम्म. येतो नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
येस, काय मग ही इतकी छान रेसिपी तुम्ही करून बघणार आहात ना? नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. तुषार, आजची टिप काय आता?
लोणचं करताना जेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकतो, अशा वेळेला मीठ थोडंसं परतून घ्या आणि मग ते लोणच्यामध्ये घाला, म्हणजे लोणच्याला पाणी सुटणार नाही आणि लोणचं जास्त काळ टिकेल.
वा वा Tushar, thank you so much या टिपसाठी आणि ऑफकोर्स इतक्या छान रेसिपीसाठी सुद्धा.
येस.
मैत्रिणींनो, आज आपण इथेच थांबणार आहोत, पण काळजी करू नका, उद्याच्या भागात पुन्हा भेटायचंच आहे दोन नव्या रेसिपींसोबत. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.